आवर्जून पहा काही महत्त्वपूर्ण आरोग्य टिप्स. श्री swami samarth मित्रमैत्रिणींनो, जर तुम्हाला तुमच्या शरीरात अशक्तपणा जाणवत असेल तर रोज दुधाचे सेवन करा, याचा तुम्हाला खूप फायदा होईल. जर तुम्हाला अचानक खूप ताप आला असेल तर भोपळ्याचे तुकडे करून कपाळावर मसाज करा, यामुळे ताप कमी होईल. कडुलिंबाचा रस पिल्याने शरीरातील रक्त स्वच्छ राहते आणि शरीरातील संसर्ग दूर होतो. कडुलिंबाच्या रसामुळे मधुमेह हा बऱ्याच प्रमाणात आटोक्यात येतो आणि याच्या सेवनाने हाडे आणि स्नायूही मजबूत होतात. एक ग्लास दुधात दोन ते तीन खजूर, एक चमचा देशी तूप आणि थोडासा गूळ मिसळून ते गरम करून थंड करून प्या. त्यामुळे शरीरातील अशक्तपणा आणि रक्ताची कमतरता दूर होईल. जर तुम्हाला पाठदुखीची समस्या असेल तर अंघोळीच्या काही वेळापूर्वी तुमच्या पाठीला मोहरीच्या तेलाने मसाज करा आणि नंतर कोमट पाण्याने अंघोळ करा. यामुळे तुम्हाला पाठदुखीपासून खूप आराम मिळेल. जे रोज सकाळी एक वाटी दही खातात त्यांची त्वचा चमकदार असते. हाडांच्या समस्यांमध्ये हळद खूप उपयुक्त आहे. गरम दुधात हळद मिसळून पिल्याने सांधे मजबूत होतात आणि सूज कमी होण्यास आणि जखम भरण्यास मदत होते. जॉईंट्स दुखत असल्यास हळदीची पेस्ट लावून कोमट कापडाची पट्टी बांधल्याने दुखण्यापासून आराम मिळतो. माशासोबत या गोष्टी खाऊ नका. दही, ताक, बर्फ, टरबूज, मुळा, खीर आणि दूध इत्यादी. सफरचंदाचा रस केसांच्या वाढीस मदत करतो. केसांना मुळापासून ते डोक्यापर्यंत सफरचंदाचा रस लावा. यामुळे केस मऊ आणि चमकदार होतील आणि टाळू निरोगी राहील. धन्यवाद.